श्री स्वामी समर्थ. पितृपक्षामध्ये संतान प्राप्तीसाठी अचूक उपाय शिवपुराणामध्ये सांगितले आहे. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया आणि स्त्रियांनी हे उपाय अवश्य करा. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. ज्यांच्या घरात 24 ते 25 वर्षानंतरही संतान नसेल तर त्यांनी हा एक उपाय नक्की करावा. तर पितृपक्षामध्ये आपल्या घरात श्राद्ध करत असताना आपल्या घरात आजी आजोबांचे श्राद्ध किंवा कोणाचेही श्राद्ध होत असेल तर एका वाटीमध्ये स्वतः तुम्ही खीर भरून ब्राह्मणाला आपल्या घरात भोजन करण्यासाठी बोलावले आहे. त्या ब्राह्मणाला ती खीराची वाटी स्वतः तुम्ही देऊन यावीत आणि येणाऱ्या पुढच्या श्राद्धापर्यंत वाट बघावीत. भोले बाबा तुम्हाला संतान नक्कीच देतील. हा उपाय केल्याने वंशवृद्धी होते. पितृपक्षामध्ये आपण ब्राह्मणाला भोजन देऊ शकत नसेल तर गाईला भोजन देऊ शकत नसेल, कुत्र्याला देऊ शकत नसेल, ब्रह्मकपाली येथे पिंडदान करू शकत नसेल तर एक काम जरूर करावे की जलपत्रामध्ये 2 थेंब गंगाजल टाकून ते गंगाजल भगवान शंकराला रोज 16 दिवस अर्पण करावे. पितृदोष समाप्त होईल. ज्या घरामध्ये पितृदोष असेल असं वाटत असेल की पितृदोष खूप जास्त आहेत, हातात पैसा टिकत नसेल, व्यवसाय चांगला चालत नसेल, कर्ज वाढलेले असेल, हे पितृदोषाचे लक्षण आहेत. तर आपल्या घरात जो ही रुद्राक्ष पडलेला असेल एका पाण्याच्या पात्रामध्ये त्या रुद्राक्षाला टाकावे आणि त्यामध्ये एक तांदूळाचा दाणा टाकावा. तिथे आपले पाण्याचे स्थान आहे, माठ आहेत, स्वयंपाकघरात आपले जे पाण्याचे स्थान आहे तिथे त्या कलशला ठेवावेत आणि तो कलश झाकून ठेवावा. सकाळी तो कलश ठेवायचा आणि सायंकाळी प्रदोष काळामध्ये भगवान शंकराचे स्मरण करून ओम नमः शिवाय किंवा श्री शिवाय नमस्तुभ्यं बोलून किंवा महामृत्युंजय मंत्राचे स्मरण करून किंवा गायत्री मंत्राचे स्मरण करून जो मंत्र आपल्या बुद्धीमध्ये समाहित असेल त्या मंत्राचे नाव घेऊन, जे तुम्हाला मंत्र येत असेल त्या मंत्राचे नाव घेऊन एक तुपाचा दिवा अवश्य प्रज्वलित करावा. लांब वातीचा दिवा घ्यावा, त्या दिव्याचे तोंड दक्षिणेकडे करावेत. त्या कशावर जी प्लेट ठेवलेली आहे त्यावर आपला उजवा हात ठेवावा आणि आपल्या पूर्वजांचे स्मरण करून माझे व्यापार असे चालू आहे, घरात मुलांचा विवाह होत नाही, माझ्या घरात एवढी अशांती आहे, कष्ट आहेत, हे सर्व स्मरण करून रात्रभर ठेवावे आणि सकाळी स्नान केल्यानंतर परत एकदा तुपाचा दिवा दक्षिणेकडे तोंड करून लावावा. सकाळी 10 वाजेपर्यंत 12 वाजेच्या मध्ये त्या जलाला भगवान शिवाला समर्पित करावे आणि तो रुद्राक्ष घेऊन परत यावे आणि त्या रुद्राक्षाला आपल्या घरात ठेवून द्यावे. वर्षभर तो रुद्राक्ष आपल्याला कधी आजाराने घेरू देणार नाही, कधी कोणत्याही जागी खड्ड्यामध्ये जाऊ देणार नाहीत. तो उन्नतीच्या दिशेने नेईल. जसे श्राद्धपेक्षा ब्राह्मणाला भोजन करतात तसंच ब्राह्मणाचे मुख दक्षिणेकडे असेल तर आपल्या घरातील जेवढीही पित्र त्या तिथीला गेलेले असेल सगळ्यांना त्यांचे भाग्य मिळते आणि पितृदोष समाप्त होतो. त्यामुळे ब्राह्मणाचे मुख जेवण करताना दक्षिणेला असायला हवे. शास्त्र सांगते की गौमाताला श्राद्ध पक्षामध्ये भोजन देत असेल, गायीचे मुख जर दक्षिणेकडे असेल आणि आपण गायीला दक्षिणेकडे तोंड करून उभे केलेले असेल आणि आपण भोजन देत असेल तर शास्त्र सांगते की कोणत्याही पिंडाची जरूरत पडत नाही, गाय स्वतः कल्याण करते. आपल्याला वाटत असेल की माझे पित्र माझ्यावर क्रोध करत आहे, आपल्याला कधी वाटत असेल की माझ्यावर पितृदोष आहेत किंवा पितरांचे शाप लागलेले आहेत, घरातील लोक अधोगतीने जातात, तर श्राद्ध पक्षामध्ये प्रयत्न करावे की एका तांदूळाच्या वाटीमध्ये थोडेसे तांदूळ घ्यावे, कच्चे तांदूळ घ्यावे, त्यात एक बेलपत्र ठेवावेत, थोडीशी दुर्वा ठेवावीत. पाण्याच्या माठाजवळ आपल्या स्वयंपाकघरामध्ये जिथे आपण पाणी ठेवतो त्या वाटीला 2 ते 3 दिवस ठेवून द्यावे. 16 दिवस ठेवले तर अजून जास्त चांगले आहेत. ते आपल्याला ठीक वाटत असेल 2-3 दिवस ठेवले तरी चालते. तुपाचा दिवा लावावा आणि 3 दिवसानंतर ती दुर्वा बेलपत्र भगवान शिवाला समर्पित करून द्यावे.